नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. भोकर तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांच्याकडून अपघातग्रस्त कुटुंबियास पन्नास हजार रुपयाची आर्थिक मदत. भोकर तालुक्यातील टाकराळा अपघातातील मृतांच्या कुटुंबियांना दादाराव पाटील ढगे यांनी दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी एक्कावन्न हजार रुपयांची आर्थिक मदत करून सांत्वन केले. हिमायतनगर तालुक्यातील सोनारी येथे पाहुण्यांकडून आपल्या कुटुंबासह भोकरकडे परत येत असताना टाकराळाजवळ भरधाव वेगात जाणाऱ्या मोटारसायकलने भोकर शहरातील वडार गल्ली येथे रहिवासी खाजामिया हसनसाब पठाण व त्यांचा नातू सलमान अमजद यांना उडविले होते. यात आजोबा नातवाचा दिनांक चार मे रोजी मृत्यू झाला. या अपघातामुळे घरातील कर्ताधर्ता व्यक्ती गेल्याने कुटुंबाचा आधार गेला. यामुळे कुटुंब हे उघड्यावर आले होते. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती बिकट झाली. ही बातमी भोकर विधानसभा मतदारसंघातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांना समजताच त्यांनी दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पठाण कुटुंबियांच्या घरी जाऊन भेट घेऊन कुटुंबियांच्या दुःखात सहभाग होऊन पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत करून त्यांना आधार दिला. यावेळी दादाराव पाटील ढगे, भुजंगराव शाहूजी ढगे, जीवन नाईक चिदगिरीकर, संजय मेंदेवाड, गोपीराज पवार, आनंद मगरे, बालाजीराव नागेलीकर, ओंकार ढगे, मोहनराव हणमंतराव तोटेवाड, गोवर्धन जाधव, नीलकंठ वर्षेवार, व्यंकट मेटकर, मैनोद्दीन करखेलीकर, शेख मगदूम, आतिक इनामदार, मिलिंद जाधव, शेख वहाब इलियास पत्रकार, युवा नेता अशफाक आदींसह वार्डातील नागरिक उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे हे नेहमीच जनतेच्या अडीअडचणीला धावून जात आहेत. काँग्रेस पक्षात सक्रिय असणाऱ्या उच्च शिक्षित कन्या इंजिनियर दामिनी दादाराव ढगे पाटील यांनी आगामी विधानसभाही भोकर मतदारसंघातून काँग्रेस महाविकास आघाडीकडून लढविण्याची तयारी दर्शविली आहे. त्यांनी अर्धापूर, मुदखेड, भोकर तालुक्यात जिल्हा परिषद शाळांमध्ये मोफत शालेय साहित्य वाटप केले आहे. दादाराव पाटील ढगे व त्यांची कन्या दामिनी ढगे पाटील यांना ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे.
रयत संवादसाठी हमीद खान पठाण, भोकर, नांदेड.
अशी अशी त्याचे फार म्हणजे परिस्थिती बिकट आहे आणि त्यांचा मुलगा काल परवा वारलेला आहे आणि वडीलसुद्धा त्यांचे एक वर्षापूर्वी वारलेत. पण त्यांना सात मुली आहेत. सात मुलीपैकी एकाच मुलीचं लग्न झालं आणि बाकी सहा मुली लग्नाचे आहेत आणि त्यांचा रोजगार म्हणजे म- घरकाम करून उपजीविका चालते. त्या दृष्टिकोनातून कुठंतरी आपली समाजामध्ये बांधिलकी असल्यामुळे व गरिबाला मदत करण्याची आपली वृत्ती असल्यामुळं आपण आज येऊन कुटुंबियाचं सांत्वन करून त्यांना माझ्याकडून एकावन्न हजार रुपयाची मी भेट दिलेली आहे.
यापूर्वी आपण भोकर तालुक्यातील लामखामी ह्या गावामध्ये एकतीस हजार रुपयाची एका बैलला सापचोरा म्हणून दिली, त्या पद्धतीने आपण काय प्रतिक्रिया?
आता ते कल्पना लागली की शेतकऱ्याचा कसा विषय असते. मी मूळ म्हणजे मी शेतकरीच आहे, मी काही श्रीमंत किंवा मी हे राजकारणी नाही. कारण काय ज्यावेळेस आम्ही शेती करायचो त्यावेळेस पेरणीला सुद्धा पैसे राहायचे नाही. एखाद्या वेळेस पेरणी जर डबल झाली तर मार्केटमधून कुठेतरी पैसे काढायचे आपण, काढून पुन्हा पेरणी करायची, पुन्हा ते नंतर व्याजानं आपण पैसे द्यायचे. त्यावेळेस शेतकऱ्याची हाल कशी असते ही मूळ शेतकरी असल्यामुळं मला माहीत असल्यामुळं व त्या शेतकऱ्याचा अचानक बैल वारला आणि पुन्हा त्याचा आऊत बंद असल्यामुळं चला आपण आपल्या हातात जेवढे गरीब शेतकऱ्याला मदत करता येईल म्हणून आपण ते एकवीस हजार रुपये त्यांना भेट दिली.
नाही, आपल्याकडून आता समाजकार्य जास्त वाढत आहे, त्या संदर्भात काय प्रतिक्रिया?
नाही, समाजकारण पहिल्यापासूनच करता वाढायचं काही विषयच नाही. जिथं परिस्थिती आहे त्या पद्धतीनं आपण जेवढं होईल तेवढं आपण आपल्या पद्धतीनं मदत करतो आपण.
मागच्या दोन वर्षामध्ये आपले चिदगिरी येथील गुरु आहेत त्यांना नाही आणि अं, विधवा महिलांना दोनशे चाळीस विधवा महिलांना आपल्या भोकर विधानसभा मतदारसंघातील प्रत्येकी पाच हजार रुपये आणि काकणचोळी पण या अगोदर पण झालेले आहेत.
ते ते झालेलं झालेलं कंटिन्यू कशाला.
म्हणजे असं नाही व्हायला नको की बा आताच का व्हायला, मागच्या दोन तीन वर्षापासून पण हे कार्य चा- चालू आहे. धन्यवाद.
थे टाकाला रोड पे ठहरे थे। मेरे को पांच लड़कियां एक लड़का था, शोहर नहीं है, दो साल होगा। हम ऑटो के पीछे ठहरे तो गाड़ी वाले ने आके हमको उड़ा दिया। घर में कोई भी कमाने वाले नहीं थे, हमारे अब्बास थे, अब उन्होंने भी चले गए। उनका क्या नाम है?
दादाराव पटेल ने
शोहर भी चले गए, दो साल होगा, शोहर भी चले गए।
वो जानता जी, दादाराव पटेल ने इक्यावन हजार रुपये मदद करी.
दो दादरा पटेल ने इक्यावन हजार की हमको मदद करे।
और बारीक आवाज में बोलो.
दादरा पटेल ने हमको आके इक्यावन हजार की मदद करे, हम उनकी शुक्राना करते हैं।